हल हल वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. ॐ अपवित्र पवित्र स्वाभ्यंतर शुचेः सर्वं शुचेः.
भक्तांना नम्र विनंती, लोटालोटी करू नका. पाच मिनिटं वेळ लागेल, पण व्यवस्थित दर्शन करा.
मैं थाना शिवारू गजानंद देवा आबूजी गजानंद आयो मस्तक ऊपर छवर डोले आहा देवाजी रखवरी लाडला अंगधरा.
जसं की आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, छत्तीसगड रायपूर येथून मूर्ती आणलेली आहे. पूर्ण Maharashtra मध्ये एकमेव मूर्ती आहे Maharashtra मधील, जी छत्तीसगड रायपूर येथून आलेली आहे. मूर्ती पूर्णपणे इको फ्रेंडली आहे, त्याच्यामुळं भाविक भक्तामध्ये पूर्ण उत्साह आहे बघण्यासाठी. जालना जालना शहरातून खूप दूरदूरून भक्त येतात बघण्यासाठी. सध्या आमच्या इथं आतापर्यंत मुंबई, संभाजीनगर, पुणे, वैजापूर, नांदेड, हिंगोली, अकोला इथून भक्त इथं दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला इथून भेट दिली आहे की त्यांनी असं सांगितले आम्हाला की पुन्हा Maharashtra मध्ये एक नंबर मूर्ती आहे म्हणून. अशी मूर्ती पुन्हा Maharashtra मध्ये कुठं सध्या स्थापन झालेली नाहीये आणि छत्तीसगडमधून इथं आणायला आम्हाला कमीत कमी त्याला छत्तीस तास लागलेत. आम्ही तीन दिवस तीन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर जालन्यामध्ये ती दाखल झाली मूर्ती. आणि आम्ही जेव्हा आगमन सोहळा केलता पंचवीस तारखेला, तेव्हा उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भक्तांचा मिळाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराज पुतळ्याला आम्ही आगमन केलं होतं, तेव्हा खूप उदंड असा प्रतिसाद भक्ताचा भेटलाय आणि असाच प्रतिसाद पुढे पण आम्हाला लाभो अशी आम्ही गणपती चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव सोमेश बबनप्पा खताडे.
ही पर्यावरणपूर्वक मूर्ती आहे. या हाईटची मूर्ती आजपर्यंत पर्यावरणपूर्वक मी कुठेही पाहिली नाही. ही प्रथमच Maharashtra मध्ये ही मूर्ती आहे, जिची हाईट जवळजवळ बारा फुटाची आहे आणि पूर्णपणे ही अ, शाडू माती, ज्याला आपण काळी माती पण म्हणू, त्या मातीची बनलेली आहे. म्हणजे जेव्हा विसर्जन बाप्पांचं होईल त्यावेळेस अ, पाण्याला प्रदूषण, पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचा धोका या मूर्तीकडनं राहणार नाही.
काय नाव आपलं?
गणेश रामराव शिंगारे.
दादा, मला सांगा, हे गणपती कशा प्रकारे बनलेला आहे आणि याचे काय काय?
आम्ही हा गणपती छत्तीसगड रायपूर येथून आणलेला आहे. हा गणपती काळ्या मातीचा बनलेला आहे, इको फ्रेंडली आहे, जेणेकरून पर्यावरणपूरक आहे गणपती. आणि आमच्या गणेश मंडळाचं नाव विघ्नहर्ता गणेश मंडळ आहे, कोष्टी गल्ली, काद्राबाद, जालना.
काय याचे फायदे काय?
हे पर्यावरणपूरक आहे, ज्याने अ, पाणी प्रदूषण वगैरे होणार नाही.
काय नाव आपलं?
हं?
नाव काय?
मंडळाचं सूरज राजेश वाळेकर.
तुमचं नाव काय?